सुपा येथे इन्फनाइट मल्टीस्टेट शाखेचा शुभारंभ. ज्यांना गोरगरिबांच्या पैशाची जाण असते तो कधीच मागे राहत नाही, खासदार निलेश लंके. पारनेर तालुक्यातील सुपा येथील सुपा हाईट्स इमारतीमध्ये नुकतेच infinite multistate cooperative society limited या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार निलेश लंके, DYSP Sampatrao Bhosale, multistate cooperative सोसायटीचे चेअरमॅन नवनाथ अवताडे आदीसह अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी चेअरमॅन नवनाथ अवताडे म्हणाले की, गेल्या 6 वर्षापूर्वी मी व माझ्या सहकाऱ्यांनी इन्फनाइट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह नावाचे एक रोपटे लावले होते. आता हे रोपटे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. जिल्ह्यात श्रीगोंदा येथे काही दिवसापूर्वी याची शाखा सुरू केली असून सुपा येथे दुसरी शाखा सुरू करण्यात आलेली आहे. तालुक्यात सहकारी पतसंस्थाबाबत काय अवस्था झाली ही सर्वांना माहिती आहे. अनेक पतसंस्था डबघाईला आलेल्या असताना आपण या वादळात दिवा लावण्याचे काम करत आहोत. ज्या ठिकाणी आम्ही पाय रोवला त्या ठिकाणी ताट उभे राहून एक आदर्शवत काम सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही केले जात आहे. काही समाजविघातक कृत्य करणारी मंडळींना असे वाटते की आम्ही कधीतरी बुडू, पण मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहील. भविष्यात 15 ते 20 वर्षानंतर या मल्टीस्टेटचा आदर्श सर्वांसमोर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. खासदार निलेश लंके म्हणाले की, नवनाथ अवताडे यांनी जे रोपटे लावले त्या रोपट्याला फुलवण्याचे काम विनोद गाडीलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. गोरगरिबांच्या घामाचे पैसे आपण ठेवतो याची जाण ज्यांच्याकडे असते तो कधीच मागे राहत नाही. सकाळी उठल्यावर कॅलेंडर पाहिले असता आज कोणताही कार्यक्रम दिसला नाही, परंतु येथे आल्यावर समजले की विनोद गाडीलकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला आहे. यावेळी गाडीलकर यांच्या कार्याचे खासदार लंके साहेब यांनी कौतुक केले. DYSP Sampatrao Bhosale म्हणाले की, मल्टीस्टेटमध्ये सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी वर्गाचा पैसा आहे, त्याला काळजीपूर्वक जपले पाहिजे, कारण त्या पैशावरच सर्वसामान्यांचे आयुष्य अवलंबून असते. सर्वसामान्य नागरिकांना दोन पैसे मिळतील व त्याचा फायदा होईल या हेतूने सर्वांना विश्वासात घेऊन काम करावे, असे सांगून त्यांनी सोसायटीच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन सुरू असलेल्या कार्याचे कौतुक केले. यावेळी पुणे, दौंड, श्रीगोंदा, अहमदनगर जिल्ह्यातील संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर कोणी चुकीची माहिती व सोशल मीडियाद्वारे प्रसारित करत असेल तर त्या अफवांवर विश्वास ठेवू नये. काही शंका असल्यास कार्यालयाशी संपर्क साधण्याचे यावेळी सांगण्यात आले.
आज या ठिकाणी Infinite multistate cooperative society limited Pune च्या सुपा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांची खऱ्या अर्थाने उपस्थिती दर्शवली आहे, आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन देणारे DYSP Sampatrao Bhosale साहेब, या संस्थेचे chairman Navnatrao Awtade sir, director Prasadji Deshmukh, Vinayakraoji Marathe, Sau Suvarna Awtade madam, Shubhamji Awtade आणि जे खऱ्या अर्थाने बचत कशी केली पाहिजे आणि चिकाटी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो. आमचा एक युवक सहकारी, आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम, आमचा आबा, संतोष, गणेश, वैभव या तरुण सहकाऱ्यांनी आवताडे साहेब मला यांचा अभिमान वाटतो. कारण बऱ्याच वेळा युवकांकडं पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. आता तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर 2 रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. पण हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्ज झालेली. 3 वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याच्या आपल्या पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली होती आणि त्या 3 वर्षानंतर आज हिचं मर्च आपण ह्या इन्फानाइट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेला आहे. त्याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या 11 शाखा सुरू करत आहोत आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे. आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब, बरोबर आहे ना? कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात, त्याला काहीच, त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला अवघड असतं. तसं त्याच्यातलं मी पण आहे, मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतात. मला बेरीज वजाबाकी आणि हिसाबच कळाला नाही ना, अर्थकारणच कळालं नाही. पण ठीक आहे, मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला.
मी सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मी जर इकडे यांच्यासारख्या नोटा गोळा करीत राहिलो असतो तर नसतं जुळलं, आहे का नाही? पण आमची टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने ही आमची जी बाजू कमजोर ही ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही यांचे सर्व सहकारी करत असतात. निश्चित अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या या परिसरामध्ये आणि अनेक युवकांना तुम्ही एक व्यावसायिक मार्गदर्शन केलं आणि अनेकांना घडवण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने.
साठी अरे यांचं कधी 12 वाजतंय, अशा अनेक लोकांनी देव पाण्यात बुडवून बसलेले आहेत. पण त्या सगळ्यांनाच मी विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की मित्रांनो, आम्ही या ठिकाणी जे पाय रोवतोय ना, हे जाण्यासाठी आम्ही आलेलो नाही. कुणी काही अपेक्षा व्यक्त करू द्या, आम्ही इथं खंबीरपणे पाय रोवून उभा राहणार आणि एक निश्चितपणे आदर्शवत अशा पद्धतीचं काम करून दाखवणार, जेणेकरून पुढचे 5-10 वर्ष 20 वर्षानंतर जर कुठला आदर्श घ्यायचा असेल कोणाला नवीन काम सुरू करताना, तर आपल्या संस्थेपासून प्रेरणा घेईल आणि आदर्श घेईल. या पद्धतीचं काम.